जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत khanapur atpadi vidhansabha मतदारसंघाबद्दल. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आहे. khanapur atpadi vidhansabha मतदारसंघाचा 286 नंबर येतो. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार खानापूर मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील खानापूर, विटा आणि आटपाडी ही दोन तालुके आणि तासगाव तालुक्यातील विसापूर महसूल मंडळाचा समावेश होतो. खानापूर हा विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे अनिल कलजेराव बाबर हे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते. 2019 मध्ये शिवसेनेचे अनिलराव काळजेराव बाबर यांना 1,16,974 मते मिळाली होती. ते 26,291 मतांनी आघाडीवर होते. सदाशिवराव हनुमंतराव पाटील काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना 2019 मध्ये 90,683 मते मिळाली होती. खानापूर आटपाडीची ओळख म्हणजे भौगोलिकदृष्ट्या सातारा, सोलापूर जिल्ह्यांना लागून असलेला आणि कायम दुष्काळी अशी ओळख असलेला khanapur atpadi vidhansabha मतदारसंघ आहे. खानापूर आटपाडी हा गेली अनेक वर्ष राजकारणाच्या पटावर तसा फारसा चर्चेत नव्हता, परंतु गेल्या काही वर्षामध्ये खास करून 2014 विधानसभा लोकसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणूक 2019 मध्ये विशेषत्वाने हा मतदारसंघ चर्चेत आला. अनिल बाबर यांच्या रूपाने या मतदारसंघात पहिल्यांदाच हिंदुत्ववादी विचाराच्या पक्षाचा उमेदवार या मतदारसंघातून निवडून आला होता. गेली अनेक वर्ष हा मतदारसंघ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता. स्वतः अनिल बाबरच काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडूनही या मतदारसंघातून 2 ते 3 वेळा आमदार राहिलेले होते. दरम्यान 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या गोपीचंद पडळकर यांनी बाबर यांना जोरदार टक्कर दिली होती. 2019 मध्ये शिवसेना गटाचे अनिल बाबर यांच्या विरोधात काँग्रेसचे सदाशिवराव हनुमंतराव पाटील होते, परंतु अनिल बाबर यांनी बाजी मारली. परंतु कोरोना काळात अनिल बाबर यांचा मृत्यू झाला, त्यामुळे ही जागा खाली आहे. मात्र 2024 मध्ये खानापूर आटपाडीमध्ये आता amdar gopichand padalkar यांचे बंधू brhamanand padalkar हेही आमदारकीसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे, परंतु त्यांना विटा परिसरातून अपेक्षित प्रतिसाद मिळेलच असं नाही. तर स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांच्या मतदारसंघात सर्वच पक्षांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. अनिल बाबर यांच्या निधनानंतर या संघावर प्रभुत्व राखण्यासाठी बाबर गटाकडून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर ताकदीने मैदानात उतरलेले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जिंकण्याच्या दिशेने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विटाचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांना मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. 2024 मधील लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष लढलेले खासदार विशाल पाटील हे काँग्रेसचे असून यांना भरघोस असे मतदान या ठिकाणी मिळालेले आहे. त्यामुळे काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी जिल्ह्यात 5 आमदार निवडून आणण्याचा विडा उचललेला आहे. या मतदारसंघामध्ये amdar gopichand padalkar यांचे बंधू brhamanand padalkar हेही आमदारकीसाठी इच्छुक आहेत. ते प्रयत्न करत असले तरी विटा परिसरातून अपेक्षित प्रतिसाद मिळेलच असं नाही. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांची धानगाव पाणी योजना ही बदलत्या राजकीय परिस्थितीत पूर्ण होऊ शकली नाही.
त्यांचीही राजकीय भूमिका अद्याप अस्पष्ट असल्याने पडळकर गटाला फारशी संधी दिसत नाही. तसेच या मतदारसंघात येऊन विधानसभेत जाण्याच्या तयारीत असलेले डॉक्टर जितेश कदम यांनी एकेकाळी सांगली लोकसभेची तयारी चालवली होती. त्यानंतर कधी सांगली विधानसभेसाठी संधी मिळते का याची चाचपणीही केली. मात्र पलूस कडेगावमध्ये तर विश्वजीत कदमांमुळे संधी मिळणं कठीण आहे, म्हणून आता खानापूरचा रस्ता शोधलेला आहे. मात्र बाहेरील लोकांना या मतदारसंघात फारसे स्थान मिळेलच याची खात्री दिसत नाही. विट्याचे माजी नगराध्यक्ष पाटील हे कोणत्याही स्थितीत विधानसभेत जायचंच या जिद्दीने तयारीत आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर राजकीय ताकदही वाढवण्याचा प्रयत्न आटपाडी तालुक्यात सुरू आहे. यामुळे या मतदारसंघात खरी लढत बाबर विरुद्ध पाटील अशीच होण्याची चिन्ह दिसत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभूते आणि लोकसभा निवडणूक लढवलेले पैलवान चंद्रहार पाटील हे दोघेही याच मतदारसंघातील आहेत. महायुतीमध्ये शिंदे शिवसेनाला आणि महाविकास आघाडीतून उबाठाला ही जागा आग्रहाने पदरात पाडून घेण्याचे प्रयत्न होतील. यानंतर या मतदारसंघातील चित्र स्पष्ट होणार असले तरी जागा वाटपापूर्वीच या मतदारसंघातील बाबर पाटील अशी लढत मतदारांनी गृहीत धरलेली आहे. चला तर पाहूयात खानापूर आटपाडी या विधानसभा मतदारसंघामध्ये राजकारण कसे रंगत आले आहे. टेंभू योजनेच्या पाण्यावर या मतदारसंघाचे राजकारण 1995 पासून होत आलेले आहे. भाजप शिवसेना यांचे सरकार 1995 मध्ये राज्यात सत्तेवर आले. त्यावेळी जिल्ह्यातील खानापूर आटपाडी, तत्कालीन वांगी भिलवडी, कवठे महांकाळ, शिराळा आणि जत या 5 मतदारसंघातून 5 आमदार निवडून आलेले होते. त्यावेळी या 5 आमदारांनी म्हैसाळ, ताकारी आणि टेंभू या योजनेसाठी युती सरकारला पाठिंबा दिला आणि या सिंचन योजनांना गती मिळाली. गेल्या अनेक दशकात या योजनांचे पाणी दुष्काळी टापूत फिरल्याने जसे अर्थकारण बदललेले आहे तसे राजकारणही बदलत गेले. बाबर यांनी टेंभू योजनेसाठी आग्रह धरत राजकीय तडजोडी करत 6व्या टप्प्याचा आग्रह धरला. आता या योजनेला मंजुरीही मिळालेली असून 5,500 कोटींच्या खर्चाच्या 6व्या टप्प्याच्या पूर्तीनंतर मतदारसंघातील एकही गाव कृष्णेच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही या भरवशावर सध्या बाबर गट मतदारांना सामोरं जात आहे. गेल्या 5 वर्षात हजारो कोटी रुपये विकास कामावर खर्च केले असून बाबर यांच्या पश्चात हा गट पुन्हा ताकदीने उभा करणे आणि मतदारसंघावर प्रभुत्व राखणे हेच बदलत्या राजकीय स्थितीत सुहास बाबर यांचे ध्येय आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की या मतदारसंघात कोण आमदार व्हावा ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.